बाळा थांब, दुर्लक्ष तू करू नकोस, कारण मौल्यवान अनमोल असा आशीर्वाद आज तुला मिळणार आहे. जर हा संदेश टाळून तू पुढे गेलास तर तुला पश्चाताप होणार आहे. त्यासाठीच हा संदेश तू एकदा पाच मिनिटापर्यंत ऐक आणि तुझ्या आयुष्याची दोरी बघ कशी एकदम उलगडत जात असते. होय माझ्या लेकरा, सारखं कोणी ना कोणी तुझं अपमान करत असतं, तुला हिनवत असतं. जर कोणी तुझा वारंवार कोणत्याही न कारण असल्याशिवाय सुद्धा अपमान करत असेल तर त्याला तू दुर्लक्ष कर, पण ते एका मर्यादा पलीकडे त्याला प्रतिसाद देणे आवश्यक आहे. पण प्रतिसाद देणे तुम्ही असा त्याचा अपमान कराल असे नाही. खरं तर असे केल्याने तुम्ही त्याच्या अपमानाचे पात्र बनता. म्हणून तुम्हाला हे उत्तर तुमच्या कृतीतूनच द्यावे लागेल. काही लोकांना अशी सवय असते की समोरच्या व्यक्तीला सतत टोमणे मारणे, टोचून बोलणे, फक्त त्रास देणे आणि दुसऱ्यांचे मन दुखवणे इतकंच त्यांना जमत असतं. अशा लोकांमुळे बऱ्याच जणांना त्रास होत असतो, मानसिक त्रास होत असतो. आपले आयुष्य एकदम अस्वस्थ, बेचैन होऊन बसते. आपण खूप त्रास करून घेतो अशा लोकांमुळे. खूप जास्त मानसिक त्रास, कोणी आपला अपमान केला किंवा आपल्याला टोचून बोललं तर साहजिकच आपल्याला वाईट वाटतं, राग येतो आणि आपण रागाच्या भरात त्या व्यक्तीला काही बाई बोलत असतो. मग भांडणं, वादविवाद आणि परिस्थिती बिघडत असते आहे, त्यापेक्षा जास्त खराब होते. समोरच्या व्यक्तीने आपला अपमान केला म्हणून आपणही त्याला अपमानास्पद बोललो तर मग हे चक्र असेच चालू राहते आणि भांडण वाढत जातं. मग हा राग मनात धरत राहिल्याने पुढचा बराच काळ आपल्याला त्रास, चिडचिड होत असते. तर अशा कपटी लोकांना, धूर्त लोकांना कसं अद्दल घडवायची आणि आपल्यात काय बदल करून घ्यायचा हेच आपण या संदेशातून पाहणार आहोत. सहमत असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, खरं तर स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपल्या वागण्यात काही लहान लहान बदल आपल्याला नक्कीच फायदा देऊन जात असतात. यामुळे नकळत आपली चिडचिड तर कमी होईलच, पण समोरच्या व्यक्तीच्या वागण्या बोलण्याचा आपल्याला अधिक त्रास सुद्धा होणार नाही. यामुळे आपले आयुष्य जास्त सुखकर, आनंददायी होणार आहे. तर अशी गोष्ट आहे ज्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होणार नाही.
समोरचा व्यक्ती आपल्याला काही बाही टोचून बोलत असेल, टोमणे मारून बोलत असेल तर आपल्याला त्रास होणार नाही, तर आपल्याला तिथे शांत बसायचं आहे. कोणाचा राग आला किंवा चिडचिड झाली तर पेशन्स लूज न करता, स्वतःवरचा कंट्रोल न घालवता आपण एकदम शांत राहणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तो व्यक्ती तुमच्याशी चुकीचा वागला तर तिथे तुम्हाला शांत राहायचं आहे, स्वतःवरचा कंट्रोल तुम्हाला ठेवायचा आहे. अशा लोकांना आपण नेहमीच ओळखून राहायचं. ती व्यक्ती आपल्या समोरून आली की आपल्या मनाची आपण तयारी करायची की आता हा काही ना काहीतरी वाकडं तिकडं बोलणार आहे आणि माझं मनोबल हे कमी करणार आहे. आपल्याला एका प्रकारची सवय लावून घ्यायची की ह्याला आपल्याला हँडल करायचं आहे आणि आपण असं स्वतःला सांगून द्यायचं आहे की ह्याचं बोलणं आपण दुर्लक्षित करायचं. आधीच मनाला सांगून ठेवायचं, हा व्यक्ती मला नेहमीच दुखावतो आणि आता देखील दुखवणारच. स्वतःच्या मनाची तयारी असेल तर खूप जास्त प्रमाणात आपल्याला मानसिक त्रास कमी होत असतो. त्यासाठी संयम ठेवा, पेशन्स ठेवा, शांत राहा आणि अशा मूर्ख लोकांच्या नादी चुकूनही लागू नका. स्वतःला मोठ्या दुःखामध्ये टाकू नका. कोणाचा राग आला, चिडचिड झाली तर पेशन्स लूज न करता, स्वतःवरचा कंट्रोल न घालवता शांत राहणे कधीही चांगले. त्यामुळे जो व्यक्ती तुमच्याशी चुकीचा वागला आहे त्याला पण केलेल्या गोष्टीचा त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला तर त्याला कळेल की तुम्हाला त्याचा त्रास होत नाही. संयमाने बऱ्याच गोष्टी जिंकता येतात, त्यामुळे संयम ठेवा, शांत राहा. स्वतःचे मानसिक आरोग्य जपा. मानसिक त्रास खूप वाईट असतो, त्यामुळे अशा अपमान करणाऱ्या लोकांमुळे तुम्ही स्वतःला अजिबात त्रास करून घेऊ नका. मानसिक त्रासाने स्वतःचे आयुष्य खराब करू नका. तुम्ही संयम ठेवा, शांत राहा. लोकांवर काहीच परिणाम होत नाही, ते आपल्यावर होतो आणि त्याचा शारीरिक त्रास आपल्याला होत असतो. बऱ्याच वेळा काय होतं, समोरची व्यक्ती आपल्याला वाटेल तसं बोलते, अपशब्द वापरते, मग रागारागात आपण देखील त्याला त्याच भाषेत उत्तर द्यायला सुरू करतो. तर हे चुकीचं. जर आपण तसं केले तर त्याच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला? अशा अपमान करणाऱ्या, टोचून बोलणाऱ्या, मुद्दाम भांडण उकरून काढणाऱ्या मूर्ख लोकांना समाजामध्ये अजिबात किंमत नसते, कारण त्यांची वाणी, भाषा, विचार, बुद्धी चांगली नसते. अशा लोकांशी तुम्ही जर वाद घालत भांडत बसलात तर तो व्यक्ती जसा समाजामध्ये बदनाम आहे तसे तुम्ही देखील बदनाम व्हाल, तुमचे नाव देखील खराब होईल आणि समोरच्याला हेच तर पाहिजे असतं.
कोणत्याही गोष्टींवर प्रमाणापेक्षा जास्त प्रतिक्रिया देणे बंद करा. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीसाठी आपण लढलेच पाहिजे असे काही नाही. आपल्या आयुष्यात दिवसाला असंख्य गोष्टी घडत असतात. त्यातील काही गोष्टी आपण गांभीर्याने घ्यायला हव्यात, मात्र काही गोष्टींकडे आवर्जून जाणून बुजून दुर्लक्ष करायला हवे. यामुळे आपले आयुष्य सुखकर होण्यास मदत होत असते. सतत शिव्या देणे, सतत दुसऱ्याला शाप देणे, दुसऱ्याचा तळतळाट घेणे, समोरच्या व्यक्तीचे मन दुखावणे, सतत त्याचा तिरस्कार करणे या गोष्टी अतिशय वाईट आणि चुकीच्या आहेत. या गोष्टीला तर वाईट कर्म म्हणतात. त्यामुळे किती जरी राग आला तरी स्वतःच्या मनावर, स्वतःच्या वाणीवर नियंत्रण हे स्वतःच असायला हवं. हेच नियंत्रण तुम्हाला आयुष्यात प्रामाणिकपणे यशस्वी बनवते. एक चांगला व्यक्ती म्हणून समाजामध्ये ओळख निर्माण होईल. त्यामुळे आता तुम्ही ठरवा, समोरच्या व्यक्ती तुम्हाला जास्त प्रकारे वाईट वागणूक देतीये तर तुम्ही त्याला द्यायची प्रतिक्रिया की शांत राहायचं, काय करायचं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. स्वतःला कमी लेखणे, नकारात्मक विचार करणे, निगेटिव्ह आपल्याविषयी विचार करणे हे लगेच सोडा. विचार करणे चालू ठेवा पण निगेटिव्ह नाही. समोरचा व्यक्ती येऊन तुम्हाला कमीपणा दाखवण्यासाठी तू असा, तू तसा, तुझ्याकडे असं, तुझ्याकडे तसं, हे नाही ते नाही असे अनेक कमीपणाचे शब्द जर वापरून गेला तर खरोखर तुम्ही कमी आहात का? तर नाही. त्यामुळे नकारात्मक विचार सोडून द्या. समोरची व्यक्ती जर आपल्याला बोलत असेल, कमी लेखत असेल तर त्याचे कर्म आहे, ते त्याचे वाईट संस्कार आहेत. ते जास्त मनाला लावून घेऊ नका. ज्या त्या वेळेला गोष्टी विसरायला शिका. तो तुम्हाला बोलला म्हणून सतत स्वतःला कमी लेखू नका, स्वतःचा तिरस्कार करू नका. सर्वात पहिल्यांदा स्वतःसाठी पॉझिटिव्ह विचार करा, कमी लेखणे सोडा आणि पॉझिटिव्ह विचार करून भगवंताचे नामस्मरण करा. सहमत असाल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या टेन्शनमध्ये असणाऱ्या मित्राला नक्की शेअर करा. स्वतःवरती विश्वास असणे महत्त्वाचे, पण अतिविश्वास असणे हे आपल्यासाठी धोक्याचे आहे. स्वतःला अतिशहाणे समजणे कधीही चुकीचे, पण स्वतःला शहाणे समजणे, हुशार समजणे खूप फायद्याचे ठरते. आपण चांगले म्हटले तरच लोक आपल्याला चांगलं म्हणतील. आपण समाजाला समाजासमोर आत्मविश्वासाने सिद्ध केले तर लोक तुम्हाला सन्मान देतील. नेहमी सकारात्मक विचार करा, आनंदी राहा. तेच आपल्या अपमान करणाऱ्या व्यक्तीसाठी चोख प्रत्युत्तर असेल.
स्वतःसाठी निगेटिव्ह शब्द तुम्ही वापरू नका. जर आपला आत्मविश्वास चांगला असेल तर आपलं आयुष्य आपण योग्य पद्धतीने मॅनेज करू शकतो. म्हणून निगेटिव्ह बोलणं टाळा. खूप मोठं आयुष्य आहे आणि या आयुष्यामध्ये येऊन फक्त आपल्याला दिवस, महिने, वर्ष पुढे ढकलायचे नाही, तर स्वतःला सिद्ध पण करायचं आहे. त्यामुळे लहान लहान गोष्टी डोक्यांमध्ये किंवा मनांमध्ये त्यांना जागा देऊ नका. मात्र चांगल्या लहानातल्या लहान गोष्टीला तुमच्या डोक्यामध्ये, मनामध्ये सतत ठेवा. तुम्हाला त्रास देणाऱ्या लहान असो अगर मोठ्या अशा गोष्टींना मनामध्ये तर अजिबातच थारा द्यायचा नाही. प्रत्येक वेळी प्रत्येकाला प्रतिउत्तर देत बसायचं नाही. प्रत्येकाला तुम्ही कसे चांगले आहात, तुम्ही कसे बरोबर आहात, चूक नाही हे समोरच्या व्यक्तीला समजावून देण्याची काहीच गरज नाही. तुम्ही कितीही ओरडून समोरच्याला सांगितलं तरी त्याला काही समजणार नाही, कारण तो त्याचा स्वभाव तसाच ठेवणार. तुम्ही अशा लोकांना प्रतिउत्तर देत बसायचं नाही. तुम्ही स्वतःला बदला, मग जग देखील बदल बदलेल. जास्त टेन्शन घ्यायचं नाही, निवांत राहायचं. दिवसभरात किमान काही वेळासाठी रिलॅक्स व्हा. आयुष्य हे दिवसांचे बनलेले आहे आणि हे दिवस चांगले नसतील तर आयुष्यही चांगले नसेल. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस चांगल्या पद्धतीने आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. अपमान करणारे, त्रास देणारे लोक सर्वांच्या आयुष्यात आहे, पण प्रत्येकाला असे वाटते की माझ्या आयुष्यातच असे लोक का, जे मला त्रास देत आहेत, पण असे नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात असे कपटी लोक येतात जे फक्त आणि फक्त त्रासच देतात. अशा लोकांमुळे तुम्ही तुमचे आयुष्य खराब करू नका. टेन्शन फ्री राहा, निवांत राहा, स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. अशा जगाला हँडल करणं शिका. कठीण आहे पण नाही असं नाही. मनाने खंबीर असलं तर हँडल करणं अवघड नाही. खंबीर राहा, ठाम राहा. स्वतःच्या आयुष्याची एक सीमारेषा तयार करून घ्या. त्या रेषेच्या आत कोणालाही येऊ द्यायचं नाही. स्वतःशी अशी काही मतं ठेवा, स्वतःचे असे काही नियम ठेवा. नियमाचे उल्लंघन समोरच्या व्यक्तीने केले तर तुम्ही त्याच्याशी कधी शांत राहून तर कधी सडेतोड उत्तर देऊन हँडल करायला शिका. जर तुम्हाला अशी व्यक्ती काही बोलली तर मला काही ऐकूच आलं नाही अशी रिॲक्शन द्या, नाहीतर मग पूर्ण नियोजन करून योग्य शब्दात त्याला एकदाच शांत सांगून द्या की आज बोललास, परत मला ह्या पद्धतीने बोलायचं नाही, नाहीतर माझ्या इतकं वाईट कोणीच नाही.
एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला अनुभव येणार आहे. स्वामी भक्तांनो, या सर्वांकडे दुर्लक्ष करून आपण आनंदाने जगायचं. आनंदी राहण्याची गुरुकिल्ली म्हणजे मला, माझे आणि मी या पलीकडे जाऊन विचार करणे, लोकांकडून अपेक्षा कमी ठेवणे, वर्तमानाच्या क्षणात आनंदाने जगणे आणि सकारात्मक पॉझिटिव्ह सवयी लावणे. यामध्ये काय आलं तर आपल्या आवडीच्या गोष्टी करणे, स्वतःची काळजी घेणे, पुरेशी झोप घेणे, आपले छंद जोपासणे, ज्यामुळे आपण मानसिक आणि भावनिकदृष्ट्या समाधानी राहू शकतो. अपेक्षांमुळे निराशा येते, त्यावे त्याऐवजी कृतीतून आनंद मिळवण्यावर लक्ष केंद्रित करा. भविष्याची चिंता न करता भूतकाळ तो गेला, भविष्य येणार आहे, त्यासाठी वर्तमानावर लक्ष द्या. सकारात्मक पॉझिटिव्ह सवयी ठेवा. आयुष्य सरणी, विचारसरणी चांगली ठेवा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या, जेणे की सात ते आठ तास चांगली पुरेशी झोप, ज्यामुळे आपला दिवस उत्साहाने आनंदाने जाईल. सर्वात महत्त्वाचा बदल आपल्याला करायचा आहे ते म्हणजे स्वतःला महत्त्व देणं. आपण सगळ्यांचं सगळं करत बसतो आणि स्वतःची काळजी घेणं विसरतो. स्वतःच्या आवडीच्या गोष्टी करा, जसे की खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते तुम्ही करू शकता. स्वतःवर प्रेम करा. आनंद बाहेर शोधण्याऐवजी तो आपल्या आतच असतो हे समजून घेणं आणि चांगल्या गोष्टी जर आपण आपल्याला लावून घेतल्या तर नक्कीच आपण आनंदी राहू शकतो आणि हे अशा त्रास देणाऱ्या लोकांपासून नक्कीच आपण वाचू शकतो. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ असं टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना तुम्ही शेअर करा. आजच्या आयुष्यात प्रत्येकाच्या काही ना काही ताणतणाव वाढलेला आहे, मग यातून कोणीही सुटलेलं नाही. लहान बाळापासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत सारेच आज याच्या कचाट्यात आहेत. पण याची मात्रा आहे आनंद. ती असेल तर नक्कीच आपल्या अर्ध्याहून अधिक समस्या सहज सुटतील. छंद माणसाला आनंदी ठेवण्यास खूप फायद्याचे आहे. प्रत्येकाने आयुष्यात एक तरी छंद जोपासायला हवं. आपल्या आयुष्यातल्या चांगल्या वाईट गोष्टींची, यशापयशाची जबाबदारी स्वतः घ्यायची. इतरांना दोष देत बसून काहीही होणार नाही.
आपल्या आयुष्यात घडून गेलेल्या आणि घडणाऱ्या चांगल्या घटनांना नेहमी आठवण करत राहा. आपले दुःख, त्रास याचा बाऊ न करता इतरांचे दुःख समजून घ्या. यामुळे आपले दुःख आपल्याला किती कमी आहे याची जाणीव होईल. आपल्या जीवनात घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. इतरांशी तुलना करणे बंद करा. आयुष्य जगताना जर कधी उदास वाटलेच तर आपल्या विश्वासातल्या व्यक्तीशी बोला, व्यक्त व्हा किंवा शांत आवडत्या ठिकाणी फेरफटका मारा, संगीत ऐका, वाचन करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवंताचे नामस्मरण, ध्यान करा. जगण्याचा भरभरून आनंद घेणे आपल्यावरच अवलंबून आहे. तुम्ही कोणतेही काम करत असाल तर ते चांगले होण्यासाठी आपण स्वतः आनंदी असणे फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्यावरती आहे आपण आनंद कशात आणि कसं शोधतो. लोकांना बोलू द्या, त्यांना त्यांचं काम करू द्या, आपण आपल्या कामावर लक्ष केंद्रित करूया. अनेक जणांचं ध्येय निश्चित नसतं, त्यांना अपयशाची भीती असते, पण असं नाही. खरे यश तर अपयश हे पचवण्यावर मिळत असतं. तुम्ही केलेली एक चूक तुम्हाला नवीन गोष्ट शिकवत असते आणि अनुभव संपन्न करत असते. आपण प्रयोगशील असणं हा सद्गुण आहे. फक्त वारंवार चुकांची पुनरावृत्ती करायची नाही. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आयुष्यातील असे कडू माणसं जे आलेली असतात त्यांना इग्नोर करायला शिका, टाळायला करायला शिका. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर लव्ह you God असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.